नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मनोज जरांगे पाटलांनी बच्चू कडूंना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी फसवलं अशा शब्दात तीस जून दोन हजार सव्वीस या तारखेविषयी तिखट प्रहार केलेला आहे. बच्चू कडू यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल देखील mumbai आंदोलनानंतर तसंच बोललं गेलं होतं अशा प्रकारे प्रत्युत्तर दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे राजकारणी नाही, ते समाजकारणी आहे आणि बच्चू कडू हे आधी राजकारणी की आधी शेतकरी नेते असा प्रश्न पडावा अशा पद्धतीने त्यांच्या कामाची पद्धत आहे. बच्चू कडू यांनी सगळे आपले शेतकरी नेते सहकारी यांच्यासह जी तारीख मिळवली ती तारीख मिळवल्याचा आनंद म्हणजे एकदाच कर्जमाफी तुम्ही नेमकी कोणत्या योग्य वेळेला करणार, ती तुमची योग्य वेळ कोणती हे सांगा. आणि मग मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बैठकीमध्ये अतिशय त्रागा व्यक्त करत अखेर ना ना करत त्यांनी आठ महिन्यांचा एकदाचा मुहूर्त सांगून टाकला, तीस जून दोन हजार सव्वीस. आता नेमकं बच्चू कडू यांनी कसं राजकीय साटलोट केलेलं आहे याच्याबद्दल बोललं जायला लागलेलं आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची मागणी आणि त्यांनी जे फसवलं फडणवीसांनी असं जे म्हटलेलं आहे तेच का बरोबर आहे याची चर्चा जोरात सुरू आहे. आणि एकूण पडद्याआड अनेक गोष्टी ज्या घडलेल्या आहेत राजकारण म्हणून त्या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना माझी विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. तटस्थ भूमिकेतून आपण स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. हे बघा, मनोज जरांगे पाटील हे शेतकरी नेते आहेत का असा त्यांचा दावा आहे का? तसा दावा अजिबात नाही. परंतु मी शेतकऱ्याचं लेकरू आहे, माझं पोट पाठीला चिकटलेलं आहे आणि माझ्यासारखे असंख्य गरीब शेतकरी, मग ते मराठा समाजातले, ओबीसी समाजातले, इतर अन्य धर्मातले, कोणत्याही जाती धर्मातले, हे सगळे जे गरीब शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये मी लक्ष घालेन असं त्यांनी म्हटलं होतं. ते म्हणत असताना आपण शेतकऱ्यांचे नेते व्हायचं नाही, आपण अभ्यासक नाही, त्यामुळं आणि त्याचमुळे ज्यांचा संघर्षाचा मोठा इतिहास आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा, ज्यांचा शेतीचा पूर्ण अभ्यास आहे असे नेते यांची एकत्रित बैठक आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी दोन दिवसानंतर ठेवलेली होती. ती आता पुढे ढकलली. का पुढे ढकलली? कारण की नागपूरला बच्चू कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत प्रहार संघटनेचे सगळे समर्थक कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी तिथे जमले होते. त्यांनी रस्ता रोको केलेला होता. भर पावसामध्ये ते ठाण मांडून बसले होते. आठवडाभर ते सगळं चाललेलं होतं. मग सरकार समोर प्रश्न होता की आता करायचं काय? जसं जरांगे पाटलांनी राजधानीमध्ये येऊन आपलं नाक दाबलं होतं, तसं आता उपराजधानीमध्ये आणि devendrafadnavis यांच्या होम टाउन मध्ये नाक दाबलेलं आहे, तेव्हा करायचं काय असा प्रश्न होता. मग धावून आलं कोर्ट, हायकोर्ट, नागपूर खंडपीठ. मग रजनीश व्यास हे जे न्यायमूर्ती आहेत त्यांनी सुमोटो पी I L दाखल करून घेतली आणि आंदोलकांना सांगितलं की तुम्ही वर्धा नागपूर हा जो रस्ता ब्लॉक केलेला आहे, नागरिकांचे हाल होत आहेत, हे लक्षात घेऊन तुम्ही संध्याकाळी सहा वाजायच्या तिथून हाला. आणि बच्चू कडूंना ते ऐकणं भाग पडलं, न्यायालयाचा आदर करावा लागला. आणि हेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांना हवं होतं. दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी काय केलं, दोन राज्यमंत्री पाठवले. राज्यमंत्री ते संकटमोचक जे आहेत गिरीश महाजन यांनी तिकडून भ्रमणध्वनीवरून म्हणे संपर्क साधला होता. आता हे दोन राज्यमंत्री आले, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, त्यांनी बोलणं केलं बच्चू कडूंशी, त्या सगळ्या शेतकरी नेत्यांशी. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री devendrafadnavis यांना ठोस काहीतरी आम्हाला आश्वासन द्यायला सांगा, किंवा आश्वासन नाही, निर्णय काय आहे ते सांगा. मग त्यावेळी निर्णय काय झाला की उद्या सकाळी तुम्ही या, आपण चर्चा करू. आणि मग त्यानुसार ती बैठक झाली, दोन अडीच तास बैठक झाली. आणि तिथे कोणतंही अंतर्गत राजकारण न करता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांना देखील विश्वासात घेतलं आणि मग निर्णय केला की आपण नेमकं काय करायला पाहिजे. मग तो निर्णय करत असताना हे बघा, ज्यावेळी निर्णय आधी केला मग शिष्टमंडळाला सांगितलेला आहे, एक तारखेचा अपवाद वगळता, हे लक्षात घ्या. काय निर्णय केला की प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली आपण नऊ सदस्यांची समिती नेमायची. मग त्यांनी सांगायचं की maharashtra मध्ये जे एक कोटी एकतीस लाख जे काही शेतकरी आहेत त्यापैकी गरीब जे शेतकरी आहेत पंच्याण्णव लाख वगैरे, त्यांच्याविषयी आपण काय करू शकतो, सरकारची तिजोरी कशी आहे, आपलं डबल इंजिनचं सरकार आहे, केंद्र सरकारला आपण काय मागू शकतो.
या कर्जमाफीचे, कर्जमुक्ती तर नाहीच, बाप जन्मात आपल्याला जमणार नाही, कर्जमाफी आपण कशा पद्धतीने करू शकतो त्याचा विचार करण्यासाठी समिती. मग आता या समितीला वेळ किती लागणार? खूप महिने लागणार, म्हणजे आठ नऊ महिने तरी लागणार विचार करायला. आता काय अर्थ खातं पैशाचं सोंग आणता येत नाही, अर्थमंत्री बोलून अनेकदा मोकळे झालेले आहेत, दत्ता भरणे त्यांचे मंत्री वगैरे त्याचे तोंड दाखवायला देखील आले नाही, नागपूरला कुठंच आले नाही. मग आता मग प्रवीण परदेशी म्हणजे कसं मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार, मित्रा या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी. आता हे एवढं मोठं व्यक्तिमत्व, उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी, जागतिक बँकेपासून सगळी माहिती असलेले, मग त्यांना नेमायचंय, त्यांना नेमलं गेलं आणि तो जी आर काढला गेला. तो जी आर या बैठकीच्या दरम्यान म्हणजे बैठक होण्यापूर्वीच तो प्रसार माध्यमांकडे रवाना देखील झाला होता. आणि मग हे आले, राजू शेट्टी आले, अजित नवले आले, वामनराव चटप आले, बच्चू कडू आले, तुपकर आले आणि मग ती चर्चा सुरू झाली. चर्चा घमासान झाली, दोन अडीच तास झाली. मग अजित नवले ज्यांनी पुणतांब्याला दोन हजार सतरा मध्ये जे काही आंदोलन केलं होतं, शेतकऱ्यांचा संप केला होता, त्यांनी त्याच वेळेला तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान हे मोठं आव्हान त्या नवलेंनी उभं केलं होतं. मग नवले आणि फडणवीस यांचं वाकयुद्ध काल देखील त्या बैठकीमध्ये झालं. इतकं झालं की अजित नवले आणि सगळे शेतकरी नेते उठून निघाले होते त्रागातून की आम्हाला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये. मग मुख्यमंत्री काय म्हणाले होते, नवले तुम्ही मला डिक्टेशन देताय, डिटेक्ट डिक्टेट करता का? म्हणजे तुम्ही मुख्यमंत्र्याला हे करता की मी काय बोलावं काय बोलू नये, याच्यावर बराच रागा झाला, वाद झाला प्रचंड. आणि मग शेवटी राजू शेट्टींनी यांनी जरा प्रगल्भता अशी मध्यस्थी केली. काय मध्यस्थी केली त्यांनी? अजित नवले यांना बाजूला घेतलं, त्यांना सांगितलं की बघा आता एबी टीव्ही आपल्याला कसं आपल्या आपण मुख्यमंत्र्यांशी बोलतोय आणि त्यांच्याकडून आपल्याला तारीख घ्यायची आहे, मग ती तारीख आधी घेऊ आणि मग बाकीचं बघू. बरं, मुख्यमंत्री चतुर, हुशार, धूर्त, कूटनीतिकार, विकासाभिमुख नेतृत्व, अभ्यासक, कोणता नेता कसा, कोणाची कुंडली काय आहे, बच्चू कडूंची तर जाहीर कुंडली आहे, मंत्रीपद न दिल्यामुळं ते आपल्यावर नाराज आहेत. eknathshinde यांनी यांच्याबरोबर ते आले होते, मग ते पन्नास खोके वगैरे ते सगळं असे आसाम, गुवाहाटी वगैरे ते सगळं झालेलं आहे, सुरत, गोवा.
मग त्याच्यानंतर मंत्रिपद द्यायची काय गरज आहे? बरं, द्यायची गरज नाही, ते ते दोन विधानसभेला पडले, मग आता काय करायचं? आता फारच ते आरडाओरडा करायला लागले, आपल्या नावाने शंका करायला लागले. मग त्यांना आपण काय करायचं? दिव्यांग त्या मंडळाचा अध्यक्ष करून टाकायचं, मंत्रिपदाचा दर्जा द्यायचा. बरं, त्याच्यावर पण ते नाराज झाले, त्यांनी ते तिथून पण राजीनामा देऊन टाकला. मग बच्चू कडू यांना राजकीय पुनर्वसनाची गरज आहे, प्रहार संघटनेमध्ये बळ आणण्याची गरज आहे, संघटना सांभाळण्याची गरज आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, हे त्यांच्यावर आधी त्यांच्या डोक्यामध्ये राजकीय आव्हान आहे. मुळात त्यांनी जो त्यांची प्रहार संघटना मजबूत उभी केलेली आहे ती त्यांच्या राजकारणासाठी केलेली आहे. आणि राजकारणामध्ये मग काय सगळं क्षम्य, मग आपण बच्चू कडूंना काही सांगू शकतो का? हे आधी काही संकटमोचक म्हणा किंवा दुसऱ्याच्या कोणाच्या फोनहून काही बोलणं झालं का, याची घामा याची जोरात चर्चा सुरू. मग आता त्या बैठकीमध्ये काय सांगायचं? मग त्यांनी तारीख दिली. काय तारीख दिली? तीस जून तारीख दिली. त्याचे त्याचं समर्थन करताना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की तीस जून हे म्हणजे कर्जाची शेवटची तारीख असते. शेत शेती कृषी कर्ज जे आहे ते एकतीस मार्च नाही, तीस जूनला असते. तिथं थकबाकी निश्चित होते आणि तिथून ते पुढं सगळं व्याज वगैरे ते सगळं लागतं आणि ते सगळ्या बँकेच्या दृष्टिकोनातून त्या गोष्टी घडतात. त्या त्या वेळेला त्याच्या आधी आपण शेतकरी, हे जे गरीब शेतकरी आहे यांचं कर्ज हे त्यांचं माफ करू अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते मग आठ महिन्यांचा व्यवस्थितपणे वेळ घेतलेला. आता काय झालेलं आहे, manojjarangepatil काय म्हटले की फसवलं म्हणून देवेंद्र फडणवीसांचा डाव समजणं एवढं सोपं नाही असं जरांगे का म्हणाले? कारण की आत्ता गरज आहे, पेशंट आत्ता बेडवर आहे, त्याला आत्ता औषधाची गरज आहे, त्याला आठ महिन्यांनी औषध देतो म्हटल्यावर तो जगेल का, असा प्रश्न जरांगे पाटलांनी विचारला. marathwada सह विदर्भ असेल, maharashtra तल्या छत्तीस पैकी तेहतीस जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे, लाखो हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, माती खरवडून गेलेले अनेक गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते बत्तीस हजार कोटींचं ते काय पॅकेज दिलेलं ते अजित नवलेंनी त्याची चिरफाड करून टाकलेली सगळी हे. आणि उगा आता मग काय, आता पहिल्या टप्प्यात इतके, दुसऱ्या टप्प्यात तितके, दिवाळीच्या आधी तोंड गोड करू, शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असं त्रिमूर्ती सरकार म्हणत होतं. मग तसं काही झालं का? आता अजून महिनाभर बोंबलत बसावं लागतं. मग असं असतं, मग आत्ता गरज आहे म्हणजे आता ती मदत येईल तर बँकेचे अधिकारी ते होड लावणार, तुमचं हे थकबाकी आहे, तिकडं वळती करून घेणार, अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. ही गुंतागुंत अनेक आहे. अहो, जिथं जाहीर करून तुमचे जिल्हाधिकारी, त्यांचे सगळे महसूल खात्याचे सगळे कर्मचारी दिवाळीची सुट्टी करायला जातात, काय धाक आहे तुमचा प्रशासनावर? तिकडं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तू तू मै मै केल्याचं नाटक येतं, तशा बातम्या बाहेर येतात.
परंतु प्रत्यक्षात काय होतं, प्रशासनावर तुमचा कितपत वचक आहे? मग शंभर दिवसांचा कार्यक्रम, दीडशे दिवसांचा कार्यक्रम, maharashtra ला ट्रिलियन पाच ट्रिलियन पर्यंत न्यायचंय दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत. आत्ताच काय स्वप्न विकणं हे सोपं आहे, परंतु आत्ता जी गरज आहे वर्तमानात जर जगले शेतकरी ज्या दुष्टचक्रामध्ये कायम अडकलेले असतात, बदलत्या हवामानाचा त्यांना फटका बसत असतो, निसर्गाच्या संकटाला सामोरं जावं लागतं. आणि मग प्रवीण परदेशी हे कामाला आले. आता हे प्रवीण परदेशींचा एक आठवला म्हणून किस्सा आहे. हे अधिकारी तर आहेत, ते चांगले हुशार अधिकारी. म्हणजे ज्या वेळेला बघा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लातूरला भूकंप झाला होता, त्यावेळेला sharadpawar हे मुख्यमंत्री होते. त्यावेळेला ते लातूर त्या किल्लारी मुक्कामी होते आणि त्यांनी पाहिलं की एक कुणीतरी अधिकारी किंवा एक व्यक्ती त्या बैलगाडी जी उभी आहे तिथं त्या छकड्यावर ते झोपलेला आहे. विचारलं त्यांनी हे कोण आहेत, तर ते म्हटले ते कलेक्टर आहेत प्रवीण परदेशी, थकून झोपलेले आहेत ते. तर हे प्रवीण परदेशी असे कर्तृत्वान आहे. मग आता जी आपत्ती शेतकऱ्यांवर जी कोस कोसळलेली आहे, मग आता जे मुख्यमंत्री devendrafadnavis त्यांना सांगत आहेत आठ महिने घ्या, व्यवस्थित अभ्यास करा, निवांत घ्या, कारण की कृषी खात्याकडे आकडेवारी नाहीये, बँकांकडे आकडेवारी नाहीये, सहकारी बँकांकडे आकडेवारी नाहीये, नाबार्डकडे नाही, कुणाकडे आकडेवारी नाहीये शेतकऱ्यांचं. आपल्या आर्थिक स्थिती काय आहे याची सुद्धा आपल्याकडे आकडेवारी नाही, सगळं नवीन करावं लागणार. त्याच्यामुळे तुम्हाला आठ नऊ महिने घ्या, तुम्ही निवांत करा. आणि हेच नकोय. मग बच्चू कडूंचे जे समर्थक हे यांनी देखील रोष व्यक्त केला, त्यांना कोणाला पटलेलं नाहीये. प्रसार माध्यमांना त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहे ते बघा. कडू जे म्हणतील ते आम्ही ऐकू, परंतु आता जे आहे आंदोलन आम्ही एक एक महिन्याची तयारी करून इथं आलो होतो, परंतु आमच्या हातामध्ये काही पडलेलं नाही, आमचं समाधान झालेलं नाहीये, अशा प्रकारचं वक्तव्य ते करत आहे. मग आता जरांगे पाटील बोलले ते बरोबर बोलले की नाही? आता राकेश टिकैत यांच्यासारखा तर उत्तर प्रदेश, पंजाब, इकडं तिकडं दिल्लीला त्यांनी वर्षभर शेतकऱ्यांचं आंदोलन केलं, त्यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांचं कौतुक केलं की ते नेते आहेत, mumbai मध्ये कोणती कशी सरकारने केली असं ते बोलले होते त्यावेळेला. आता जरांगे पाटील आपले पाय जमिनीवर ठेवून नागपूरला जातात, त्यांना अपेक्षा असते की आता जर आपण जसं mumbai ला यशस्वी केलं तसं आता उपराजधानीत हे आंदोलन यशस्वी होणार आणि गरीब शेतकऱ्यांना मदत मिळणार लगेच, आत्ता गरज आहे. परंतु तसं झालं का? तसं झालेलं नाही, तर ते तीस नोव्हेंबर पर्यंत गेलेलं. मग आता जरांगे पाटील त्यांनी त्यांचा आसूड ओढलेला आहे नेहमीसारखा. या आता निवडणुका येतील, मतं मागायला येतील, कशाला त्यांच्या सभेला जा वगैरे त्यांनी ते सुरू केलेलं आहे. मग पुन्हा आता ते थुई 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 नाचणं सुरू होईल. मग राधाकृष्ण विखे आता तर ते आरक्षण उपसमितीचे आहेत, पण बाकीचे येत राहतील त्यांच्याकडे, आणि हे सगळं असंच चालू राहील. शेवटी मरणार कोण?
मरतय कोण? शेतकरी मरतोय, गरीब शेतकरी मरतोय. तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या धर्माचा हा प्रश्न येतच नाही. या व्यवस्थेचा तो वारंवार बळी ठरतोय. या क्षणाला सुद्धा तो बळी ठरलेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.